नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. लातूर कल्ला.
लातूरकडला. ही जोड तुझ्याकडलीच आहे?
होय.
बर, किती किती महिने आहेत सांगता येतील या?
ही ही सहा महिन्यात, ही पाच महिन्याचा आहे, ती सात महिन्याचा आहे बघ.
बर, काय सांगली किंमत
ह्याची सांगितली दहा.
दोन्हीची जोडी?
सतरा.
सतरा हजार.
हा.
तर मित्रांनो सतरा हजार किंमत सांगली जोडी, बघू शकता ही. जरा पुढे एक भैया,
कमी जास्त होऊ शकते भया.
होते का? बरोबर. कितीपर्यंत होईल भैया?
भया पंधरा पर्यंत आम्ही देऊन टाकणार.
पंधरा आली सोडा येते काय?
होय.
बरं, ही कुठल्या जाती आहेत सांगता येईल का?
खिलार.
खिलारमध्ये येते काय?
हा.
बरं बरं. भैया नाव आणि मोबाईल नंबर सांग.
माझं नाव आयुष स्वप्नील पाटील.
हम्म.
शहाण्णव नव्याण्णव झिरो चार झिरो आठ चौऱ्याहत्तर.
बाळा शाळेला कितवीला आहे?
चौथी.
गेला नाही शाळेला?
आज रविवार.
आज रविवार सुट्टी असते काय?
हां.
बरं बरं. मित्रांनो बघू शकता ही लहान दोन खोंड आहे ती आणि ही त्या खोंडांचा मालक. तर पंधरा हजारला ही सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. जर कोणाला लागली तर आत्ता नंबर सांगितला त्या नंबरवरती संपर्क साधून घेऊ शकताय. धन्यवाद. धन्यवाद भैया.
Thank you.